वाफाळलेली ही भाजी बघून तुम्हालाही ती खावीशी वाटते ना?
अळूची पानं आणि देठं वापरून आपण अळूची गोळा भाजी करूया का आज?
अळूची पातळ भाजी म्हणजेच फदफदं आपण नेहमी करतोच, पण ही गोळा भाजी विशेष चवीची आणि खूपच रुचकर लागते. इथे अळूची सात आठ पानं घेतली, धुवून चिरली आहेत. ही देठंसुद्धा आपण वापरणार आहोत, त्याच्यामुळे भाजी मिळून येते. हे सगळं धुवून शिजण्यासाठी त्याच्यात दीड वाटी पाणी घालायचं आहे. एक छोटी वाटी भरून तांदूळ, छोटी वाटी भरून तूर मूग मसूर मिक्स डाळ. ती डाळ तांदूळ धुवून त्याच्यामध्ये त्याच वाटीच्या मापाने पाच वाट्या पाणी. भाजीला तिखटपणा येण्यासाठी शिजताना तिच्यामध्ये दोन तिखट हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालायचे. हे सगळं एकत्र कुकरमध्ये शिजवून घ्यायचे चार शिट्ट्या करून. शिजल्यानंतर हिरव्या मिरच्या भाजीमध्ये नको असतील तर त्या वरच्यावर काढूनही टाकू शकता. आता शिजलेलं हे आळू, त्याची देठं, भात, वरण हे सगळं पातेलीमध्ये एकत्र करायचं आणि रवीनी असं छान घोटून घ्यायचं. त्याच्यामुळे भाजी एकजीव होते. हिरवा रंग किती सुंदर दिसतोय बघा. अळूचा खाजरेपणा असतो तो टाळण्यासाठी दोन टेबलस्पून चिंचेचा कोळ, एक टेबलस्पून गूळ, चवीनुसार मीठ, सगळं छान एकत्र करून गॅसवरती उकळायला ठेवायचं. दुसऱ्या बाजूला खमंग चरचरीत फोडणी करतो या भाजीवर घालण्यासाठी. दोन टेबलस्पून तेलात अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये बारीक चिरलेल्या सात आठ लसणीच्या पाकळ्या घालायच्या आणि छान गुलाबी रंगावरती तळून घ्यायच्या. किचनमध्ये लगेच दरवळ पसरेल. पाव चमचा मेथी, दोन सुक्या मिरच्यांचे तुकडे फोडणीत परतायचे, पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद. ही अतिशय सुगंधित सुवासिक फोडणी उकळणाऱ्या भाजीवरती. हा हिरवा रंग आणि त्याच्यावरती ही मस्त चरचरीत पिवळी फोडणी, त्याच्यात त्या लाल मिरच्या, किती सुंदर दिसतंय बघा. डोळ्यांना सुद्धा आनंद मिळेल त्या भाजीचा, इतकं छान. फोडणीचे सगळे स्वाद भाजीत एकत्र येण्यासाठी त्या भाजीला चार पाच मिनटं छान उकळी येऊ द्यायची. उकळली आणि छान तयार झाली की अळूची गोळा भाजी अशी दिसेल. वाफाळलेल्या या भाजीबरोबर आपण करतोय गरमागरम टम्म फुगलेली ज्वारीची भाकरी.
ज्वारीची भाकरी, वाफाळलेली भाजी आणि भाकरीवरती पांढरा शुभ्र लोण्याचा गोळा. काय मस्त कॉम्बिनेशन आहे की नाही? हे बघताना सुद्धा तुम्हाला सुद्धा खावंसं वाटतंय की नाही? त्यामुळे ही वेगळी आणि मस्त भाजी तुम्हीही नक्की करून बघा. आवडली तर मला जरूर कळवा आणि पेजला सबस्क्राईब करा.